मित्रांनो, सध्या आपण उभा आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल मुंबई या ठिकाणी. आझाद मैदानावरती जरांगे पाटलांचं जे आमरण उपोषण चालू आहे व महाराष्ट्रभरातून जे करोडो मराठे आलेले आहेत त्यांना आता सध्या गावातून गावावरून शिदोरी यायला चालू झालेले आहे. या ठिकाणी काही बांधव हे करतायत. काका, कुठून आलाय तुम्ही? सोलापूरवरून. कधी कधी आलाय?
भैया
ओके. आणि हे तुम्हाला कसं काय सुचलं की मराठा बांधवांना भाकरी किंवा वाटप करावं?
तुम्ही सर का शाना नाही तिच्या धरावं लागते ते. समाधान फोटो
किती भाकरी आणल्या तुम्ही?
अरे मागे घे बे, शानपणा करू आमच्या फोटो काढ.
नाद करायचं भाकरी माणसाला एक भाकर द्या फक्त एक, आणि जरा चटणी द्या, फेकून द्या तुम्ही.
तर तर
माग सर,
एकच द्या फक्त
दादांनो, तुम्ही बघू
माग सर,
एवढी एवढी.
शकत असाल पूर्ण महाराष्ट्रातून सरकारनं जरी मराठ्यांची या ठिकाणी कुचंबना चालवला असली तरी सुद्धा महाराष्ट्रातून मदतीचा ओघ या ठिकाणी चालू आहे.
माग मागे घे.
तुम्ही बघू शकत असाल या ठिकाणी बरेचसे बांधव तिकडे थांबा, तुम्ही थांबा, त्याच्या जवळ थांबा. हो, तुमचं जवळ या की म्हणजे आवाज येतो. कितवा दिवस आहे आज आंदोलनाचा? तिसरा दिवस. तर कशी काय परिस्थिती आहे मुंबईची सध्या?
काम चाललेलं आहे.
म्हणजे मराठ्यांची गैरसोय करताय किंवा
आमच्या गावात येतं म्हणून आम्ही खातच नाही, तर इथं अजिबात सोय नाही.
शासनातर्फे पाणी वगैरे प्राथमिक
काहीच नाही,
काही पाणी सुद्धा नाही.
ओके.
गावात विकत घेऊन सुद्धा पाणी भेटत नाही आम्हाला इथं.
आता तुम्ही सांगताय आज तिसरा दिवस आहे, अजून तुम्ही किती दिवस थांबणार आहे मुंबईमध्ये?
आम्ही जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत थांबणार.
मरणार नाही जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत
भेटत नाही तोपर्यंत थांबणार.
ओके, धन्यवाद. जवळ आहे. दादा, कुठून आला तुम्ही?
आम्ही बीडवरून आलेलो आहे आणि बीडवरून आम्हाला इथं गैरसोय
हा हा
माहिती बघ आपल्या
होत असल्यामुळं ह्या सरकारच्या निष्काळजीपणामुळं, या देवेंद्र फडणवीसनं
कोणाला बोलायला जमत नाही.
लोक दारी
नीती चालविल्यामुळं आज काल बीडवरून काल बीडवरून दहा हजार लोकांचा स्वयंपाक आता लोणावळ्यापर्यंत गाड्या आलेल्या आहेत आमच्यावाल्या.
अजून पुढे ना
वडवणी तालुक्यातून सर्व घरोघर गावगाव भाकरी करायच्या सांगितल्या आणि ते रात्री आठ वाजता निघालेले आहेत. आता लोणावळ्यामध्ये आलेले आहेत. ते आल्यानंतर बाकीच्या बी आपल्या बांधवाची व्यवस्था केली जाणार आहे. आता हे सोलापूरकर आलेले, ते पण मराठा बांधव, त्यांना बी असंच आपले पोरं उपाशी मुंबईमध्ये जाऊन त्याच्यामुळं ते पण काळजीपूर्वक घेऊन भाकरी आले. रात्री पण तुम्हाला सांगतो, सांगलीहून आल्या, पंढरपूरहून भाकरी आल्या, परत परत बार्शीहून आल्या. आपले ग्रामीण भागामधले टोटल घरोघरचे लोक त्यांना कळालं की आपले लेकरं बाळ तिथं जाऊन उपाशी मरायला लागलेले, त्या सरकारच्या निष्काळजीपणामुळं त्यांना हॉटेल बंद करायला लावलेले आहेत. त्यांना पाणी यायला ते सुद्धा बंद केलेलं आहे.
ठीक आहे फौजी.
आज आंघोळ्याची सोय नाही, राहण्याची सोय नाही. तुम्ही बघितलं ना आझाद मैदानामध्ये किती पाणी साचलेलं होतं, आपले बांधव तिथं बसलेले होते. सरकारला हे दिसत नाही का?
मा माग घेत.
त्यांना जर आता ग्रामीण भागामध्ये आमदार त्यांचे येणारच आहेत ना मतदान मागायला, अजितदादा पवार गटाचे असतील पुन्हा भाजपचे असतील, त्यांना येणारा वेळ दावून देऊ ना.
चॅनल वाले दिसला पाहिजे.
आता आम्ही कवर राहणार आहे ते तुम्ही त्यांना विचारलं, आम्ही आरक्षणच घेऊन घरी जाणार आहे, तर असे जाणार नाहीत आम्ही.
म्हणजे ज्यावेळेस पहिल्या छत्रपतींच्या काळात लढाई होताना सैन्याची रसद तोडली जायची, तसे हे सरकार करताय, परंतु गावावरून मराठ्यांची जी शिदोरी आहे, जी रसद आहे, ते आता यायला सुरुवात झालेली आहे.
त्या काळामध्ये अनाजी पंत होते शिवाजी महाराजांच्या काळात, मग हा मुख्यमंत्री अनाजी पंतच आहेत ना.
आज एवढं खाद्य आलेलं आहे इथं की इथले मुंबईकर सुद्धा खाऊ शकतात, एवढ्या रोडवर खाते आहे तिकडे.
तीन दिवस भाकर खाल्लं होते, आता खाली या.
काही गाड्या आम्ही थांबवायला सांगितल्यात, आत्ताच वाटप करू नका म्हणून.
त्या भाकरीला फेकून देऊ वाटणार झाले.
एवढं खाते आता तिथे येऊन खिचडी, भाकरी, चपात्या हे मराठवाड्यातून नाही तर इकडून खानदेशातून, पश्चिम महाराष्ट्रातून सुद्धा आलेलं आहे.
मुंबई जमीन इतकी ताकद आहे महाराष्ट्रामध्ये बाकीचा.
धन्यवाद.
जय जिजाऊ, जय जिजाऊ.
जय शिवाजी राजे.
सरकार हमसे डरती है, सरकार हमसे डरती है, सरकार हमसे डरती है. जय जिजाऊ, जय मराठा.